छान आहे ना Colour drawing.
हा.
शौर्य दादा खुश. इकडे बघ, शौर्य दादा खुश. शौर्य दादा, तुला कोणी दिलं हे? कोणी दिलं?
मला कोणी शिकवलं?
हा, हुरियन दीदीच्या मम्मीनी. आपण हुरियन दीदी कडे चल दा. हे पहा, हे शौर्यला दिले स्कूल बॅग हुरियन दीदीच्या मम्मीनी आणि हे शौर्यला दिले नोटबुक, है की नाही? आणि शौर्यला हे कलरचे पेन्सिल्स.
स्कूल गाडी.
आणि खोडरबर कुठे आहे शौर्य? शौर्यचा खोडरबर कुठे आहे दादा? खोडरबर कुठे टाकला? हा, आणि हा आहे चाकाचा शौर्यचा खोडरबर.
मी काढलेले आहे. असं काय करते ना?
असं उघड ना.
मी अरे बाबा,
अरे.
एक बशी होती. मशी बघ, मशी. मासे बघ. मासे बघ, मासा.
हा. तू काय करतो?
मासा काढतो.
मासा काढतो. हे बघा, आमच्या शौर्यनी माश्याला कलर दिलाय, दिसतो का? आणि शौर्य दिदी, शौर्यला कोणी दिलं पेन्सिल? शौर्य दादा, तुला पेन्सिल कोणी दिली?
डाली.
झाली, शाबाश.
ते कलर.
अरे, माश्याला हा कलर द्यायचा, निला निला कलर द्यायचा माशाला, असा पाण्याचा कलर द्यायचा. बाश आता बाश.
आता मासाचा.
आता ह्या माशाला हा कलर दे, धर.
मी मासाला या कलर.
अरे, वेगळा द्यायचा. आता हे दे, इकडून दे. आता इकडून हे बघ, इकडून दे. हां, इकडचं दे.
निळा कलर आपण जाऊन देतो. पाणीचा आपण हे कलर देतो पेला.
किती मन लावून अभ्यास चाललाय बाळाचा.
बाय बाय करा.
बाय.
<laughs> मी चित्र काढतो म्हणावं.
मी तिथं काढतो.
मला हुरेन दीदीच्या मम्मीने नोटबुक दिलंय. काय दिले तुला? ड्रॉइंग बुक दिले आहे की नाही? काय दिले रे? अरे
नंबर
ड्रॉइंग बुक आणि अजून खोडरबर. हे काय आहे?
का
आणि हे काय आहे?
पेन्सिल.
पेन्सिल. किती पेन्सिल आहेत?
2 6.
6. आणि हे काय दिले? School bag. हे दाखव. हे पहा, आमच्या शौर्य दीदीला शौर्यला दिले स्कूल बॅग. आणि याच्यामध्ये काय आहे? शार्पनर. पेन्सिलला टोक करायचं. तू स्कूलला जाणार?
हा जाणार.
जाणार ना? छान छान अभ्यास करणार? अभ्यास करणार छान छान
करणार.
करणार. करा. बघा आमच्या शौर्यदादाने किती छान मासा रंगवलाय. छान छान रंगवतोय. व्हेरी गुड, शाबाश. बाय करा.
बाय.
पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. म्हणा.
दुसऱ्या मुले बघा.
मी कसा चित्र काढतोय म्हणा. <laughs>
बघ.
हे बघा छान केलंय.
मकली. मकली बघ.
मकडी आहे.
हा मकली असं. मी तानू काढलेली होती ना, मग मकली भेटली.
अरे अरे खेकडा आहे तो.
खेकडा भेटली तानू मला.
खेकडा पाण्यात असतो.
मी तानू गळी बाबली खेकडा.